तर नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आजचा ब्लॉग हा कशा संदर्भात आहे. तर पत्र्याच्या डब्याच्या साहाय्याने आम्ही एक ट्रॅप बनवतोय आणि त्यात थोडंसं चिकन, कोंबडी, कोंबड्याची आतडी म्हणून एक मासे किंवा खेकडे यांच्यासाठी खाणं असतं, तर ते डब्यामध्ये आम्ही ठेवणार आहे आणि तो डब्बा आम्ही एक रात्र ठेवणार आहोत. संध्याकाळी सहा सात वाजच्या दरम्यान आम्ही जाणार आहोत आणि तो ठेवणार आहे अशा ठिकाणी जिथे तो कोणाला दिसू नये, कारण काय की गावामध्ये असे लोक बरेच आहेत की ज्यांना माहीत असतं ती ठिकाणं की जिथे खेकडे जास्त प्रमाणात मिळू शकतात किंवा त्या शोधातच असतात की कोणी लावलेत का बघायचे आणि त्यांचा तो डब्बा, तो ट्रॅप पळून न्यायचा. सो अशा <clears throat> तयारीत आहोत की तो डब्बा, तो ट्रॅप कोणाला मिळू नये अशा ठिकाणी आम्ही आज संध्याकाळी ती जागा बघून येणार आहोत आणि आम्ही तिथे लावणार आहे. बघू पुढची प्रोसेस, म्हणजे स्टेप बाय स्टेप काय असतं हे आम्ही दाखवूच तुम्हाला, ठीक आहे. तर मित्रांनो, गाडी आम्ही तिथे लावून हा आमचा कालवाचा पूल आहे, त्या ब्रिज खालीच इथे एक छोटीशी नदी आहे. पूर्वी ही नदी मोठी होती, धरणामुळे ही आडली नदी, हे धरण आहे. सो इथे पाण्याचा प्रवाह आहे तरी पण बऱ्यापैकी. तर तिथेच आता आम्ही चाललो आहे जागा बघण्यासाठी की तिथे आपण आपला ट्रॅप ठेवू शकतो का. हे कोण होतं? आई शपथ, भारी कोणतरी होतं, मोठंच होतं. हे कोण होतं बिट्या? एवढा मोठा मुंगूस.
त्या मायला चप्पल ती आली.
हा, तर इथे चान्सेस आहेत खेकडे असण्याचा. आमच्यात मध्ये अनुभव असलेले संदेश शहानिशा करतोय की कुठे असू शकतात. ठीक आहे. काय रे? अरे पण डबा दिसेल ना संदेश? ओके, तर संदेशचा सम आई शपथ यार. हा, मग इथे टाकूया.
थंड पाणी आहे. ह्याच्यात पण असणार.
आपल्या भाईचं म्हणणं असं आहे की इथे ठेवूया डब्बा आणि इथे नाही कोणी येणार, बघू. तर संदेश आपला अनुभवी माणूस, त्याला या गोष्टीमध्ये बऱ्यापैकी अनुभव आहे, त्यामुळे तो बघतोय खेकडे कुठे कुठे असू शकतात. सावकाश असू शकतात संदेश इथे बरेच.
हा?
भेटली तर वरती वरती कोंडूक आहे, वर लावा लागेल आता.
रानातनं चालणं म्हणजे थोडं रिस्की वाटतंय मला. ठीक आहे, संदेशने दुसरा दुसरी जागा शोधली. किती भेटली? ओ जेव्हा पाहिलं केवढी आहे. साईडला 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 साईड.
हा, मला पकडता येत ना.
केतन पहिल्यांदा पकडतोय.
माझ्या
ते हा मग मध्ये हा करून ठेव त्याला, थांब दाखवतो.
काहीतरी घे ना. थांबे, जोडण्याचा प्रश्न भेटला तर पाहिजे नाही.
ते इकडे दूड, हा इकडून त्याला पकड दोन्ही ह्याने. विटा गेली, विटा गेली. <laughs> आता नाही भेटत, हाताला लागेल तुझ्या. गेली गेली सोड. तर अशा बारक्या बारक्या पातर असतात आणि छोटीशी घब असते. घब म्हणजे एक जागा असते, पोकळ भाग असतो. तो पोकळ भाग त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग असतो. तर असं काही आहे. संदेश त्याच्या प्रोग्राममध्ये एक भेटली असती यार. काय म्हणणार, कुठे होती ती? इथेच होती ना.
भेटलीच पाहिजे मला.
आपला एक्सपर्ट बोलेल तसं करतोय आपण. आम्ही जागा तर ब शोधलेत, पण त्या व्यतिरिक्त आम्ही आता थोडासा टाइमपास करतोय. ठीक आहे, तर आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या ठिकाणी. तर ते दुसऱ्या ठिकाणी जायची गरज नाही, पण तरीही म्हटलं एकदा आता बाहेर पडलोच आहे तर एका ठिकाणाच्या भरोशावर न राहता दुसरं ठिकाण पण बघू शकतोच ना आपण. तर म्हटलं एक राऊंड दुसऱ्या ठिकाणी मारून येऊ. ठीक आहे. तर आता मी आलो आहे माझं जन्मस्थान, जिथे माझा जन्म झाला त्या ठिकाणी. ते म्हणजे माझी जुनी वाडी, जुनं घर. इथे माझं घर होतं. हे पूर्ण आमची बौद्धवाडी. हा आमचाच आंब आंबा आहे. हा फणसा, हा हे फणसाचं झाड, हे आंब्याचं झाड. इथे आम्ही क्रिकेट खेळायचो. हा आमचा मागचा बाजू, हा मागचा परसव. धरण <clears throat> व्हायच्या आधी हा एवढा मोठा आमचा परसव होता आणि या परसवाचा गेट तिथे होता. इथे एक आंबा होता, या ठिकाणी एक आंबा होता, इथे ठिकाणी एक चाफा होता. असं बरंच काही काय होतं. तर आता तिथेच आमची जुनी नदी, एक म्हणजे बाजकांबा, नरकोंड, एक मिनटं. तर अशा ठिकाणी आम्ही चाललो आहे आता. हे आमच्याच मळ्या आहेत. ती आमची अमराई आणि इथे आम्ही शेती करायचो. हा पूर्ण भाग इथपर्यंत ते इथपर्यंत. तर असं हे आमचं हे जुनं घर आहे. हे आमची जुनी शेतीची जागा, ती आमची अमराई. असं माझ्या आयुष्यातली सगळ्यात बेस्ट जागा होती. ठीक आहे, आता काय धरणामुळे आम्हाला स्थलांतर करावं लागलं, ही जागा सोडावी लागली, पर्याय नाही असो. पण आता त्याच नदीच्या ठिकाणी चाललो आहे आम्ही. आता पहिल्यासारखी नदी राहिली नाही मुळात, मेन म्हणजे. एक मिनटं, बापरे खूपच रान झालं बापरे. तर ही आमची पूर्वीची जागा आहे. इथूनच यायचो आम्ही नदीवर, इकडे जायचो ह्या साईडला, म्हणजे त्या ठिकाणी गेलो तिथे का मोठा माळ असायचा आणि नदी पसरलेली असायची. की नदी एकच होती, जागा वेगवेगळ्या होत्या म्हणून त्यांना वेगवेगळी नावं होती. इकडे होता बाजगांबा, या साईडला नरककोंड आणि मध्ये जी होती ते होते धोदवन. धोदवन असं नाव होतं. म्हणजे अशा आमच्या तीन जागा होत्या. आणि ह्यांचं पूर्वीचं बोराचं झाड जे अजून आहे, आम्ही क्रिकेट खेळायला यायचो तेव्हा ह्याच्यावरची बोरं खायचो, तेव्हा केवढं होतं आणि आता खूप मोठं झालं आहे. आमच्या लहानपणीची साक्ष म्हणजे ते झाड आहे.
ठीक आहे. असं सो अशी जागा, ही अशी नदी आहे, इथून असायचं, पण धरणामुळे इथून पूर्ण खणलंय. सो ज्या पूर्वीची जागा होती, पूर्वीची जी नदी होती ती राहिली नाही आहे, त्याचं जे अस्तित्व आहे ते राहिलं नाही आहे. पर्याय नाही,
चान्स नाही उतरायला.
चान्सच नाही उतरायला, चान्सच नाही.
डायरेक्ट खाली जाऊ.
तिथं कोंड बघ ना केवढी आहे पाण्याचा, भेटतील होय.
ते भेटेल खेकडे भेटेल तरी ते ते बांधून साईडला साईडला लावलेलं झाडाला बांधून ठेवलेलं. तसंच काय केलं माहिती परवा पायामुळे
अरे बोल काहीतरी, कॅमेरा चालू आहे म्हणून संदेश गप्पा आहे, नाही काहीतरी म्हणणार होता.
इथे बोर बोराचं झाड होतं इथे. आणि उद्या येतो.
बोरत म्हणून
आणि ते आजचे मेसेज दिला.
अक्षय,
कसं गेला
हा अक्षय मुंबई
मुंबईला गेला. तू बोल तांबे कप्तान
कप्तान.
तिथे माहिती आहे माहिती तुझं तुझं माहिती असेल
हम्म संदेश तेच सांगतोय की आमच्याकडे क्रिकेट खेळताना कोण कप्तान असायचं, हेच आमचं ग्राउंड.
संकेत व्हाईस कप्तान
संकेत वाईस कप्तान.
संकेत जाधव डोकं फोडू.
जाम मजा यायची ह्या मैदानात. हे बोराचं झाड, हे आमची बाउंड्री सिक्स वगैरे, या साईडला दोन, तिकडे एक, नियम सगळे ठरलेले असायचे. जाम मजा केली इथे. उचल
आज गुरु नाहीत रे, बघू करू.
पिटू, आता तेच घ्यायचं राहिलंय, तेच घ्यायचं राहिलंय आता.
हा गुरु ना
गुरं
मग ठीक आहे. तो
दोन तू घे, दोन मी घेतो.
बैलामध्ये फायदा नाही रे, गायमध्ये फायदा आहे.
गायमध्ये फायदा आहे.
पाणी मस्त आहे पण जायला पण येणार नाही तिच्या
अरे फायदा नाही रे, फायदा नाही.
खाली जायचं
आपलं धरण असून आपल्याला जायला देत नाही.
धरण आपलं धरण असतं ना आपल्याला जायला भेटत नाही. आपलं धरण आपलं जायला ना बाहेरचे येऊन करतात पडायचं आणि आपली सोय झालेली.
मग तेच तर.
आवाज येतो तुला इकडे?
हा बी एस एन एलचा एकमेव टॉवर तामाणे गावाचा. त्या टॉवरवरती आम्ही सगळे टिकून असायचो.